नमस्कार मी अंकिता अंकिताचं रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे तर आज इथे आपण पाहणार आहे चपातीवर अंडा घालून तर पाहा तर काय होईल हे आपण रेसिपी पाहणार आहे तर चला काय काय होणार ते पाहूयात तर इथे पाहू शकता इथे मी चपातीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चपाती बनवून घेणार आहे आता आपण फोडी फोल्डिंगची चपाती कशी बनवतो तशीच आपण ही रेग्युलर चपाती बनवून घ्यायचे तर एक चपाती बनवून घेऊयात आणि कढईला कढईने लाटून घ्यायचं आहे गोल अशी ही आपली चपाती बनवून घ्यायची अगदी कढईने लाटून घ्यायची अशी खूप अशी पातळ करायची नाही थोडीशी जाडसर चपाती आपली असायला हवी खूप अशी पातळ नाही करायची तरी ते पाहू शकता आता आपली ही चपाती गोल अशी तयार आहे तर इथे आपण एक तवा ठेवून घेतलेली तवाही गरम होऊ द्यायचा आहे तवा गरम झाला की याच तव्यामध्ये आपण संपूर्ण रेसिपी करणार आहे आजची जी रेसिपी आहे तव्यावरच आहे तर इथे आपण बनवूयात तर तवा छान कडकडीत गरम होऊ द्यायचा आहे तवा गरम झाला की त्यामध्ये आपण आपली ही चपाती घालून घ्यायचे आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचतील तर इथे आपण चपाती घालून घेऊयात तवाही गरम झालेला आहे त्यामध्ये चपाती घालून घेतली आता चपातीला एक साईडला शेकू द्यायचे व्यवस्थित त्यानंतर आपण चपातीला पलटून घ्यायचे तरी ते पाहू शकता एक मिनिटासाठी आपण एक साईडला भाज शेकून घेतली आणि आता आपण दुसऱ्या साईडला आपण शेकून घ्यायचे ती चपाती तर याला थोडंसं तेल लावून आहे आपण अगदी लास्टपर्यंत याला कुरकुरीत अशी बनवून घ्यायची त्यामुळे गॅसचा फ्लेम अगदी स्लो फ्लेम असायला पाहिजे एकदम हाय फ्लेम अजिबात ठेवू नका ही रेसिपी संपूर्ण संपेपर्यंत आपण गॅसचा फ्लेम स्लो ठेवायची आहे शेवटपर्यंत अगदी शेवटही आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे तरी ते पाहू शकता आपली चपाती एक साईडने झाली होती आता आपण दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित पलटून घेऊयात दुसऱ्या साईडनेही आपली चपातीही पलटून घेऊयात ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही चपाती शेकलेली आहे तर आता आपण यावर अंडा घालून याचा काय बनतो ते पाहूयात ही आपली चपाती तयार झालेली आहे त्यावर असे अंडी आपण पसरून घेऊयात अशा अशा पद्धतीने आपण हे अंडा घालून घ्यायचे आणि सगळीकडे पसरून घ्यायचे पूर्ण चपातीवर हे अंडा पसरून घ्यायचं आहे तरी ते पाहू शकता अशा पद्धतीने ते मी अंडा पसरून घेते अशा पद्धतीने आपण अंडा पसरून घेतला की त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचे सगळीकडे आपण लाल तिखट हा घालून घ्यायचं आहे थोडी ही चपाती शिल्लक ठेवायची नाही सगळीकडे आपण लाल तिखट आणि मीठ हे संपूर्ण आपण पूर्ण चपातीला लावून घ्यायचे म्हणजे ज्या अंड्यावर आपण टाकून घ्यायचे हे तरी ते पाहू शकतो आता आपण घालून घेतलं त्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद हवं असेल तर ते घालू शकता तर मी थोडंसं हळद सोडून घेतलेलं आहे तर व्यवस्थित स्लो फ्लेमवर आपण ही चपाती फ्राय होऊ द्यायची म्हणजे भाजून घ्यायचे थोडीशी तेल सोडून घेतली की आता आपण पाहूयात की कुठे चिटकला तर नाही ना हे ना, चेक करूया आणि त्यानंतर आपण ही चपाती पलटून घेऊयात तरी ते पाहू शकता अशा पद्धतीचा हा आपला नाश्ता असणार आहे आणि ही आ, ही साईड आपल्याला जास्त करून भाजून घ्यायचेत अगदी कुरकुरीत करून घ्यायचे अगदी पिझ्झासारखी ही आपली ही रेसिप रेसिपी असणार आहे तरी ते पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे हे ही, ही स्लो फ्लेमवरच आपण शिजवून आहे तिखट मीठ आणि हळद हे तीनही वस्तू आपण यामध्ये घालून घ्यायचे तुम्हाला आवडल्यास कांदा टमाटाही तुम्ही घालू शकता कांदा टमाटानेही एकदम बर चव येते अशा पद्धतीने केला तर हा फा हा फ्राय जे खातो ना आपण त्याचा आनंद आनंद येईल असा आपला हा रेसिपी असणार आहे तरी ते पाहू शकता आपली ही चपाती एक साइडला भाजलेली आहे तर दुसऱ्या साईडलाही ही आपण शेकून घेतलेला आहे तर आता आपण थोडंसं प्रेस करून आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे म्हणजे शेकून घ्यायचं आहे तव्यावर अजिबात ते बिना तेलकटची आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आपली आहे अशी ही रेसिपी तुम्ही ही नक्कीच ट्राय करा तुम्हाला ही खूपच आवडेल अशीही मी आशा करते तरी ते पाहू शकता आपण पलटून घेतलेलं आहे आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी, रेसिपी मराठी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका इथे पाहू शकता आपली ही चपाती परफेक्ट अशी झालेली आहे आणि दुसऱ्या साईडला इथे पाहू शकता छान असं स्लो फ्लेमवर आपण हे फ्राय करून घेतलं म्हणजे भाजून घेतलं तर एकदम कुरकुरीत होते चपातीची बाजू आणि पिझ्झासारखी अगदी अप्रतिम टेस्ट येते आणि ह्या ह्या पोळीला तुम्ही केचपसोबत किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही ही खाऊ शकता पौष्टिक आणि झटपट अशी ही आपली रेसिपी असणार आहे तर इथे आपण हे काढून घेऊया इथे एक पोळीपाट ठेवलेले आहे त्यावरच आपण ही काढून घेऊयात ही पोळी पण एकदम बेस्ट रेसिपी असणार आहे आणि अप्रतिम लागते सॉससोबत तुम्ही ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा स्नॅक्समध्ये तुम्हाला खूपच आवडेल अशी मी अपेक्षा करते आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय कोणत्या गावातून कोणत्या शहरातून नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा तरी ते पाहू शकता आपण अशा पद्धतीने आपण या अंडा पोळीला आपण चार भागात आपण इथे कापून घेतलेलं आहे आपण सेम पिझ्झा स्टाईल आपण कापून घेऊयात हो तरी त्या पिझ्झाचे किती पीस असतात तितके आपण इथे पीस करून घ्यायचे चपातीचे पण एकदम अप्रतिम अशी झालेली आहे तुम्ही इथे पाहू शकता याची जाडीही पाहू शकता पातळ आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते तिखट मीठ व्यवस्थित लागलं जातं त्यामुळे खायला दुप्पटीने आनंद येतो आणि खाताना तर अप्रतिम लागते एकाऐवजी दोन खाईल तुम्ही अशी ही आपली रेसिपी असणार आहे तुम्हीच न तुम्ही ही नक्की ट्राय करा ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब